शाहूवाडी तालुक्यातील शाळी नदीच्या उगमस्थानावर शासनाच्या पाटबंधारे विभागानं पालेश्वर धरण बांधलंय. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या या धरण परिसराला शासनानं नुकतंच क वर्ग पर्यटन स्थळ म्हणून घोषित केलंय. त्यामुळे या परिसराचा पर्यटनदृष्ट्या विकास होणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत शाहूवाडी तालुक्यातील पालेश्वर धरण परिसराला क वर्ग पर्यटन स्थळ म्हणून घोषित केलंय. उन्हाळा आणि पावसाळ्यात या परिसरात पर्यटकांची गर्दी होते. दरवर्षी सुमारे एक लाख पर्यटक पालेश्वर धरणाला भेट देतात. आता पालेश्वर धरणाचा पर्यटनदृष्ट्या विकास झाल्यामुळे स्थानिक तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. धरणात बोटिंगची सुविधा झाल्यामुळे पर्यटकांना संपूर्ण धरण परिसर जवळून पाहता येणार आहे. क वर्ग पर्यटन स्थळांचा विकास करण्यासाठी शासन स्तरावर निधी उपलब्ध होणार आहे. तालुक्यातील उदगिरी इथल्या श्री काळम्मादेवी, श्री जुगाईदेवी, श्री धोपेश्वर या देवस्थान क्षेत्रांनाही क वर्ग यात्रा स्थळाचा दर्जा मिळाला आहे.